shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात नार्कोटिक डिपार्टमेंटमध्ये अधिकारी असल्याची बतावणी करत एका महिलेने पुणे आणि तेथून मुंबई येथील नार्कोटिक डिपार्टमेंटमध्ये तपासाकामी जायचं आहे असं सांगत प्रवासी वाहतूक करणारी कार भाड्याने केली. मुंबईत गेल्यावर रोख पैसे देते असं सांगून कार चालकाकडून पंचवीस हजार रुपये ऑनलाईन घेतले. मात्र मुंबईत गेल्यावर ते पैसे तसेच गाडी भाडेही न देता मोबाईल बंद करून पोबारा केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी या महिलेविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सावेडी उपनगरातील एकाला डिजिटल अरेस्ट करत सुमारे आठ कोटी ऐंशी लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या तिघांच्या सायबर पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. विजय रंगनाथ चेमटे, अभिजित अजिनाथ गीते व अक्षय संजय तांबे अशी या आरोपींची नावे आहेत. चौघांनी केलेल्या मारहाणीत महिलेसह तिघेजण जखमी झाल्यात. तसेच पीडित महिलेसोबत गैरवर्तन केल्याची घटना अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात एकवीस नोव्हेंबर रोजी बाराच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित एक्केचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेच्या तीन दिवसानंतर चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी हा गुन्हा नोंदविण्यात आलाय. अहिल्यानगर महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीवर आलेल्या हरकतीवर पडताळणी करून व स्थळ पाहणी करून निर्णय घेतला जात आहे. प्रभागांच्या सीमेवरील काही नावे एकच भागात यादीत असल्याने ती शेजारील प्रभागात गेली असल्याची शक्यता आहे. याबाबत गांभीर्यपूर्वक तपासणी करण्यात येत आहे. काही राजकीय कार्यकर्ते मोघम स्वरूपाच्या तक्रारी करून चुकीचे आरोप करत आहेत. मतदार यादीतील नावाबाबत हरकती दाखल करण्यासाठी मतदार व तक्रारीसाठी स्वतंत्र अर्ज आहेत. ज्या तक्रारदारांना हरकत द्यायची असेल त्यांनी ब नमुना अर्जाद्वारे हरकत दाखल करावी. तसेच हरकती दाखल करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने तीन डिसेंबर पर्यंत मुदत वाढवून दिली असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सोने तारण व्यवसायात वाढ करणार असून त्या दृष्टीने बँकेचा सेवक हा प्रशिक्षित होणे गरजेचं असल्याने जिल्हा बँकेने सेवकांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम आयोजित केलाय. बँकेचे सोने तारण कर्जावरील व्याजदर इतर बँकेच्या तुलनेत कमी असून आता सेवकांनी टार्गेट ओरिएंट काम करण्याच्या दृष्टीने कामकाज करणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी केली आहे.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.